हॅलो.
हॅलो. हा.
रमेश सर नमस्कार. मी वाट बघतोय तुमची. तुषार खरात बोलतो मी.
हा, बोला.
नाही, वाट बघतोय मी, तुम्ही येणार होता ना.
अरे येतोय बाबा, येतोय. तू वाट नको बघू, मी डायरेक्ट तिथं पोहोचलो ना विधान भवनाजवळ.
हां.
एक तासभर मला ट्रॅफिक, मी बाहेर
हां.
तुझ्यासाठीच येतोय मित्रा.
हा, पण अहो, रात्री 10 नंतर कोण थांबणार आहे? जेवलो मी तुमच्या.
तू कुठे आता एक्झॅक्ट? तू मी घरी येतो, तू म्हणशील तिथे येतो.
पण ते तुमच्यासाठी मी जेवायचं थांबलो होतो. तुम्हाला एकत्र गेलो असतो जेवायला पण.
नाही नाही, मी जेवतो माझे, मी जेवून आलोय. मी फक्त तुला भेटायला आलो मी मित्रा.
हां. बर. नाही, पण ते अहो, माझी धाकधूक वाढली ना. हॅलो.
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 हा हा.
हां.
तुला भेटायलाच आलोय मी.
हां.
काळजी करू नको. इकडे इकडे.
नाही, कुठंपर्यंत आलात तुम्ही?
लेफ्ट लेफ्ट लेफ्ट. मी अटल सेतूच्या अलीकडे ट्रॅफिक जाम झाली खूप, त्याच्यामुळे वेळ लागला.
बर.
खंडाळ्या घाटात ट्रॅफिक जाम झालती, त्याच्यामुळे वेळ लागला.
बर.
नाही तर मी बरोबर वेळेवर, मला किती वाजून मी तिथे विधिमंडळाजवळ येऊन तुला फोन करून नसेल इथं तर घरी येतो इथून.
बर, घरी या, घरी या विक्रोळीला.
हा, विक्रोळी
हां.
मला SMS कर, मी तिथे येतो. मग मी भेट घेणार मित्रा तुझी.
बर. बर, पण ते येताना कसं, म्हणजे असं मोकळे येणार आहे का हातेरे बितेरे तुम्ही मारायला येणार आहे ना मला? काय कसं येणार आहे?
अरे मी हत्यार, मीच एक स्वतः हत्यार आहे. तुला कशाला हत्यार बित्यार लागते होय रे मित्रा?
बर, मग कशानं मारणार मला?
हा, तिथे आल्यावर समजेल ना तुला.
बर.
हो, तिथे आलं ना मग समजेल.
का तिकडं देवेंद्र फडणवीसांच्या तिथं भेटायचंय? कारण तुमचं म्हणणं आहे की हां.
तू म्हणशील, तू सांगशील तिथं येतो.
बर. बर बर, ठीक आहे.
हा, तू घरी म्हणतो
हं.
भावना, तू आणखीन कुठं म्हणशील तिथं येतो.
आपण माझी झोप लागेल की तुम्ही यायचं आणि झोपल्यानंतर कस?
नाही नाही, मी तुला उठवतो. तू मला फक्त सांग ऍड्रेस, आताच कुठे येऊ?
हां, मी विक्रोळीला मी आता म्हणजे निघणार मी इथून. तुम्ही किती वेळात येणार आहे? जर समजा एक 15-20 मिनिट.
विक्रोळीला कुठं? नाही नाही, मला ऐक ना, मला 15-20 मिनिटात येणं असतं ना, मला ट्रॉफिक मुळे तुझ्या गुगलवर टाकून बघ आणि अटल सेतू किंवा लोणावळा टाकून बघ किती वेळ लागतोय ते बघ.
तुम्ही किती? हां.
जाताना थोडं मोकळं आहे, पण दोन्ही साईडने ट्रॉफिक जाम आहे.
हां.
व्हिडिओ कॉल करून दाखवू का तुला?
बर, पण ते अटल सेतू वरून तर किती अर्ध्या तासात तुम्ही पोहोचू शकाल की.
अरे पण अटल सेतूला लागलोच नाही मी अजून. अर्धा पाऊण तास झाले एका जागेवर आहे. हॉर्न माराव गाडीचा हॉर्न.
हं.
गाडीतच आहे मित्रा, तुझ्यासाठीच आलोय, तुलाच भेटायचंय, गच्च घट्ट मिठी मारायची.
बर. <laughs> मिठी मारायची आहे का मारायचे?
हा,
तुम्ही मगाशी तर लय भारी भारी काय काय बोलत होता.
ऐक ना, तुला तिथं आल्यावर मी सांगेल ना काय करायचंय ते.
हं. बर.
हा, आलो, थांब जरा.
ठीक आहे. तुम्ही काय भिवंडीला असता का? मला कोणी सांगितलं तुम्ही भिवंडीला बिल्डर वगैरे आहात.
मी कुठं असतो, काय असतो, तुला सगळं माझं डिटेलच सांगतो. तिथं आधार कार्डच देतो.
बर.
हा, आधार कार्ड देतो आणि सगळंच देतो.
नाही नाही. हं. बर.
हा
अच्छा.
हा.
ठीक आहे. मला नाही वाटत तुम्ही याल म्हणून नुसतंच हुलकावणी.
अरे रमेश गावडे पाटील म्हणतात मला, मी असल्या फुलट्या धपक्या नाही देत आणि फुलट करत नाही.
बर.
माहिती घे माझी जरा.
नाही नाही, यायचं असतं तर मला बोलले 4 तासात येतो, 6 तासात येतो.
ऐक ना, ऐक ना, निघलो माझ्यापासून अंतर माझं, मी जिथं होतो तिथून मुंबई अंतर 327 किलोमीटर आहे.
आता झाले किती? हं, हं.
मी 327 किलोमीटर वरून निघलो, मला उशीर झाला थोडा निघायला.
बर. हं.
तुला तुझ्यासाठीच येतो. तू आता जरी मला भेटला नाही ना, सकाळी मी तुझी माहिती काढून तुझी तिथे येणार म्हणजे येणार.
पण बर. मग पण तुम्ही तर माझा तो दुसरा नंबर ब्लॅकलिस्ट टाकलाय माझा.
ए मित्रा, मी जगात कोणाचा नंबर, तू काही झटलिंग लागून नाही गेला तुझा नंबर ब्लॅकलिस्ट टाकायला.
हां. हं.
माझ्या मोबाईल मध्ये जो सेव्ह नंबर येतोच येतो, नाही तर ऑल सगळे नंबर माझ्याकडे ब्लॅकला येतात.
हां. बर.
फक्त सेव्ह येतो, डायरेक्ट मी उचलतो.
बर. नाही पण हा कुठं सेव आहे?
हा,
हा तुम्ही उचलला की माझा नंबर.
नाही ना, हे कट झाला. माझा एक फोन चालू होता, तो वेटिंगला पडून तो मी घेतला आणि तो ऑटोमॅटिक कट झाला.
हां.
मग मी तुला लावलाय फोन.
बर. अच्छा.
तुझ्याच मोबाईल नाही, तुझ्या कोणाला तो आता कोणाचा तरी एक फोन आलता मला.
हां.
कोण काय आडनाव सांगितलं का त्यांनी ते? दडस का कोण होता? नाही, दडस नाही, दडस होता कोण, त्याचा फोन आलता मी येणार आहे म्हणून.
हां.
तर म्हणलं मी येतोय तुझ्याकडं, तिकडे त्याच्याकडेच येतोय.
हां. हां. हं.
मला फोन करा, कॉन्फरन्सवर घ्या. मी म्हणलं तुला कॉन्फरन्सवर घ्यायला तू काय, मी येतोच की.
बर.
मला आपले पाहुणे ते असं तसं.
हं.
तुला पाहुणे नाही, पाहुणा चुकीचा वागला, मी नाही.
बरोबर. हं.
हा, तुला आल्यावर तिथं मी सांगतो, मी आत्ताच येणार तुझ्याकड, हे पण सांगतो.
बर.
तू कुठं जा, कुठल्या पोलीस स्टेशनला जा, कुठल्या तिथं बस, तुझ्या घरी बस, पण मी तुला भेटणार आत्ता रात्री. आत्ता जरी नाही तू भेटला, मी तुला सकाळी भेटणार म्हणजे भेटणार. माझी फक्त ट्रॅफिक रॉंग लागलं मला, नाही तर ट्रॅफिक नसते लागलं तुझ्याकडे एक तास अगोदर पोहोचलो असतो मी.
नाही नाही. हं. नाही म्हणजे तुम्ही काय <clears throat> मला भेटायला यायचे आहे का मारायला यायचे आहे ते मला अजून.
तुला तिथे आल्यावर सांगतो ना मी.
भेटतो की मी तुला, तुला कशी पद्धत पाहिजे ती देतो.
बर.
आपल्याकडे ऑल सेवा फ्री आता, मुफ्त.
बर. अच्छा.
हो.
अच्छा, म्हणजे अगदी म्हणजे मर्डर करायच्याच तयारीत येत आहे म्हणजे थोडक्यात.
ऐक ना, तू तिकडे मर्डर म्हण काय आणखीन काय तुला घाण बोलायचं ती बोल. तुला मी काय सांगितलं, तुला भेटायला येतोय ना मी आता.
मी कुठं काय घाण बोलतोय? हम्म.
तू जी कशी घालायची आणि काय व्हिडिओ व्हायरल करायची ना तुला, तू काय व्हिडिओ व्हायरल करतो, काय रेकॉर्डिंग करतो, तुझ्या पद्धतीने कर.
हा. हा.
तुला घाबरणारा रमेश गावडे पाटील नाही, कळलं का?
हा. हा.
तू झाट्या किती लोकांना ब्लॅकमेल केलं, काय केलं, सगळी तुझी हिस्ट्री काढूनच तुझ्याकडे आलोय आता मी.
हम्म.
तुझा विषय संपवतो मी आज. म्हणजे तुझं ही लोकांना ब्लॅकमेल करणं, पैसे खाणं, कोणावर बलात्कार, तुझे सगळे हिस्ट्रीच काढली मी आता.
बर. <laughs> अच्छा.
हो, थांब, तुझ्याकडे येतो आता, तिथं आल्यावर बोलू. हा, मला फोनवर बाळा तुझ्याशी बोलायला वेळ नाही आता, बरं का?
ब हम्म. नाही.
तुला डायरेक्ट समोर बोलतो आता.
बर. हम्म.
हो, ठेव.
हो. चालेल चालेल.
ठेव.
हा.
ठेव फोन.
अहो तुम्ही म्हणजे आता तुम्ही हे दम देताय का पोकळ धमक्या देताय? म्हणजे मला हसायला बी येतंय.
अरे तुला कळत ना, तू ठेव फोन म्हणलं ना तुला आता.
अच्छा, तुम्ही ठेवा की.
फोन कोणी केलाय?
फोन काय कुणी केला असेल.
ठेव मग, चल.
हा.
ठेव ना, तुला आलो ना अर्ध्या तासात, एक तास मला फक्त सेतूला लागलो का तुला?
या आपण गप्पा मारत बसू ना, तुम्ही या पोचाल की तोपर्यंत.
हा,
पोचेपर्यंत. पण तुमचं राव जयकुमार गोरेंवर लय प्रेम आहे.
कोण jaykumar gore?
ज्याच्यासाठी तुम्ही मला धमक्या देताय ते.
ए, मी कोणासाठी नाही, या माणसाच्या दुःखात कुणी तुझी बाप जरी असताना तिथं आणि तुझा बाप जरी असताना त्याला त्याचा संबंध जरी बोलला असताना.
मग हा. हम्म. हम्म.
गाडी लागली का? मागच लागली का?
हम्म.
मागच्या गाड्या घे, मागच्या पलीकडे. हा, हॅलो.
हम्म.
तुझा बाप जरी असताना, jaykumar gore कोण मला माहित नाही, कोण काय ते मला माहित नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कुठलाही भारतातला माणूस असला आणि त्याचा एखाद्याचा बाप वारला
नाही नाही, पण मगाशी तर म्हणला मला की ते ओबीसी, मगाशी तर तुम्ही बोलला ते ओबीसी नेते आहेत आणि त्यांना बोलायचं नाही.
आहे ना, तो ओबीसीच आहे ना, तो ओबीसी.
नाही, मग ते ओबीसी ओबीसी नेता आहे, मग त्यांच्यावर टीका नाही करायची का पत्रकारांनी बिलकुल?
कोणता पत्रकार तो? ए झाटे, कुठला पत्रकार आहे? ठेव फोन.
मी पत्रकार नाही.
ठेव फोन, तुला काय टोपटाय चोपट, मी आलो तिथं.
हो, मी 25 वर्ष झालं पत्रकारित येत आहे.
हा ना, मग तू 25 वर्ष आले ना, तुझं 25 वर्ष मी सांगतो.
हं.
तू आता मी येतो ना ना आपलं मला भेटायचं, तुझा सत्कार करायचा आहे मला.
हा.
मी हार फुल सगळं आणलंय सोबत.
बर.
छान पत्रकारिता करतो म्हणून सत्कार करायचा.
बर.
बस बस.
नाही, एकदा म्हणताय सत्कार करायचे.
घे ना दाबून.
आपली गाडी पुढे घेऊ थोडीशी.
एकदा म्हणताय.
पुढे गाडी
2 मिनिटं.
हॅलो.
आपली घेऊ गाडी पुढे.
2 मिनिटं.
हा. हॅलो.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.